नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सोनवडी गावचे प्रगतशील शेतकरी श्री गणेश खोमणे यांच्या कांद्याच्या शेतीमध्ये आलेलो आहोत. तरी आज आपण त्यांना नाही का आपल्या KB bio organic कंपनीचे पीएच ट्युनर ह्या उत्पादनाविषयी त्यांना रिझल्ट कसे आले किंवा त्यांनी ते उत्पादन वापरले त्याच्याविषयी माहिती आपण त्यांना विचारणार आहोत. सर, आपलं नाव काय?
गणेश खोमणे.
गणेश खोमणे. तर आपण हे KB bio organic private लिमिटेडचे पीएच ट्युनर हे नावाचे उत्पादन वापरले होते, तर तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटलं, नेमकं कसे रिझल्ट आले या उत्पादनाचे?
हां. या उत्पादनानंतर माती जरा थोडी कडक होती.
हां.
काय ती हे सोडल्यानंतर दुसऱ्या पाण्याला बी नाही आली, पण तिसऱ्या पाण्याला रान थोडं मऊ आलं.
हां, बरं.
तीन पाण्या म्हणजे जवळजवळ 20 दिवसाच्या काळात रान ते एकदम भुसभुशीत झाले, मोकळं झालं.
बरं.
हे असं म्हणजे ही नाही.
आणि तुम्हाला कांद्यामध्ये काय फरक वाटला, म्हणजे नेमकं काळोखी वगैरे वाटली कांद्याची?
कांद्याची थोडी काळोखी वाढली आणि खतं जे टाकले होते ते अपटेक झाल्यामुळे त्या कांद्याने थोडी ग्रीप घेतली.
हां. हां हां. बरं, म्हणजे जे जे तुम्ही खतं तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये टाकले होते ते खतांचा प्रॉपर अपटेक झाला आणि ते पिकाला तुमच्या भेटलं, त्याच्यामुळं कांद्याचे पण चांगले उत्पादन म्हणजे थोडक्यात ग्रीप घेतली कांद्याने चांगले.
ऑफ ग्रीप घेतली. चांगलं चांगलं.
मग तुम्ही या उत्पादनाला समाधानी आहेत?
हाय हाय.
धन्यवाद. तर गणेश खोमणे यांची प्रतिक्रिया आपण ऐकलीच, त्यांनी हे पीएच ट्युनर उत्पादन वापरले. तरी माझे सर्वांना, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हे पीएच ट्युनर उत्पादन आपण आपल्या जमिनीसाठी वापरावे. तर आपल्या जमिनीतील क्षार कमी करायचं काम करतं ते. त्यानंतर जमिनीतील तुमच्या जे समजा पांढऱ्या मुळींची वाढ करण पिकाची, आणि जे जमिनीत तुमच्या फॉस्फरस पोटॅशयुक्त जे खतं टाकलेले आहेत त्या खतांचा पण अपटेक 100% या प्रोडक्टने तुमचा केला जाईल. तरी सर्वांनी पीएच ट्युनर हे उत्पादन सर्व शेतकऱ्यांनी वापरावे. धन्यवाद.